नमस्कार मित्रांनो, मी दीपक जाधव, Annadata Shetkari Mitra या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. तर मित्रांनो, आपल्याला माहीत आहे जाफराबादी जातीच्या म्हशी भरपूर असे दूध देतात, पण त्या दूध देण्यासाठी अतिशय चांगला असा रेडा हल्या लागतो. तर मित्रांनो, जाफराबादी रेडा आपल्याकडे आज विक्रीला आलेला आहे. तर आपण पाहू शकता, काळा गर्द काळ्या रंगाचा असा अतिशय चांगला रेडा आपल्याकडे विक्रीसाठी उपलब्ध झालेला आहे. तर मित्रांनो, आपण जाफराबादी रेडा म्हणजेच हल्याची माहिती पाहूया. तर उंची आहे 4.5 फूट, तसेच रुंदी आहे 8.5 फूट, वयवर्ष आहे 7 आणि हे आपल्याला पाठवलेलं आहे अनिल नैताम, राहणार अंजनखेड, तालुका माहूर, जिल्हा नांदेड. तर मित्रांनो, आपल्याला अतिशय चांगला असा उत्तम जाफराबादी जातीचा रेडा घ्यायचा असेल तर मोबाईल क्रमांक आहे 7875068636, 7875068636 आणि या रेड्याची किंमत आहे 2,51,000 रुपये. तर मित्रांनो, अतिशय चांगला असा जाफराबादी रेडा म्हणजेच हल्या आपल्याकडे विक्रीला आलेला आहे. तर आपल्याला जर पसंत पडला असेल तर नक्की भाऊच्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि आपण हा रेडा विकत घेऊ शकता. धन्यवाद.